निवडणूक आयोगाने अखेर एकदाची नगरपालिका आणि नगरपरिषदांच्या निवडणुकांची घोषणा केली आणि तब्बल चार वर्षापासून निवडणुकीच्या प्रतीक्षेत असलेल्या इच्छुकांचा जीव भांड्यात पडला. आरक्षणामुळे काही ठिकाणी इच्छुकांचा थोडासा हिरमोड झालाय, तरी आता एकदाचे निवडणुकांचे बिगुल वाजले आहे याचा त्यांना आनंद आहे. या निमित्ताने आता नऊ वर्षापूर्वी झालेल्या निवडणुका नेमक्या कशा होत्या आणि या निवडणुकीतील घडामोडी कशा घडल्या होत्या, कोण जिंकलं होतं, कोण हरलं होतं, याचा रंजक आणि रोचक आढावा आपण या व्हिडिओमधून घेऊया. नमस्कार, मी सचिन नलावडे आणि तुम्ही पाहताय Vishva Tv Marathi. यापूर्वीची निवडणूक नऊ वर्षापूर्वी म्हणजेच दोन हजार सोळाला झाली होती. barshीत अर्थातच माजी आमदार राजेंद्र राऊत आणि आमदार दिलीप सोपल या दोन गटातच निवडणुकीत चुरशीचा सामना झालेला होता. राजेंद्र राऊत यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने तर दिलीप सोपल यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसने या निवडणुकीत आपली ताकद आजमावली होती. दोन हजार सोळा पूर्वी सलग दहा वर्ष आमदार दिलीप सोपल यांच्या ताब्यात असलेल्या नगरपालिकेवर झेंडा फडकविण्यासाठी अतिशय पद्धतशीरपणे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी रणनीती आखली होती. त्यामुळे या निवडणुकीत प्रचंड चुरस निर्माण झालेली होती. पण कोण कोणत्या प्रभागात विजयी होईल आणि नगराध्यक्षपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडेल याचा अंदाज बांधणं मुश्किल झालं होतं. नगराध्यक्षपद हे त्यावेळी ओबीसीसाठी आरक्षित होतं, त्यामुळे दोन्ही गटाकडून निवडून येईल असा सक्षम उमेदवार देण्याची मोठी कसोटी लागलेली होती. माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्याकडे शिवसेनेचे अल्पसंख्याक मते वळून विजय मिळवण्याचं गणित मांडलेलं. ॲडव्होकेट आसिफ तांबोळी यांना उमेदवारी दिली. तांबोळी हे अल्पसंख्याक समाजातील आणि शिवाय कोरीपाटी असलेले उमेदवार होते आणि आमदार दिलीप सोपल यांनीही जातीय समीकरणाचे गणित मांडून प्रशांत कतले यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. लिंगायत समाजांच्या मतांचा गठ्ठा आणि एक प्रथितयश व्यापारी असलेल्या कतले यांना उमेदवारी देऊन सोपल यांनी निवडणूक चुरशीची केलेली. प्रशांत कतले यांचे वडील रावसाहेब कतले यांनी barshi नगरपालिकेचे नगरसेवकपद भूषवलं होतं. शिवाय एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत प्रभाताई जाडबुके यांची साथ सोडून सोपल यांनी भक्कम साथ दिली होती. barshीतील एक प्रतिथयश घराणे म्हणूनही कतले यांच्या कुटुंबाकडे पाहिलं जात होतं. त्यामुळे कतले विरुद्ध तांबोळी ही निवडणूक एक प्रतिथयश उमेदवार विरुद्ध एक सामान्य उमेदवार अशी झाली. यात दोन हजार चारशे अडुसष्ट मतांनी आसिफ तांबोळी विजयी झाले. माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी मांडलेले गणित इथे तंतोतंत जुळले. विश्वास बारबुले हेही या निवडणुकीत राऊत गटासोबत होते. या निवडणुकीत त्यांचे चिरंजीव कृष्णराज बारबुले यांना नगरसेवक पदासाठी रिंगणात पहिल्यांदाच उतरवलं होतं. अर्जुनराव बारबुले हे नगरपालिकेच्या निवडणुकीत सक्रिय होतेच. त्यानंतर विश्वास बारबुले यांनीही नगराध्यक्षपद भूषविलं होतं. यानंतर त्यांचे बंधू अरुण बारबुले यांनीही नगरसेवक पदाची निवडणूक लढवली होती आणि विरोधी पक्षनेतेपद त्यांनी भूषवलं.
या निवडणुकीत बारबोले यांची चौथी पिढी राजकीय मैदानात उतरली आहे. कृष्णराज बारबोले हे पहिल्याच निवडणुकीत विजयी झाले होते. या निमित्ताने बारबोले यांच्या चौथ्या पिढीचे राजकारणात पदार्पण झाले होते. कृष्णराज यांनी पुढे उपनगराध्यक्षपद भूषविलं. आता या निवडणुकीत आणखीन एक महत्वाची घडामोड घडली आहे आणि ती म्हणजे दहा वर्ष पालिकेत स्वीकृत सदस्य असलेले नागेश अक्कलकोटे हे पहिल्यांदाच जनतेतून निवडून आले. त्यांना प्रतिस्पर्धी असलेले अमित पिसे यांचा पराभव केला होता. अमोल पिसे हे स्वर्गीय श्रीकांत पिसे यांचे चिरंजीव होते. श्रीकांत पिसे हे barshi पालिकेचे नगराध्यक्ष राहिलेले. दोन हजार एकच्या निवडणुकीत जनतेतून ते निवडून आले होते. या निवडणुकीत कोण कोण विजयी झाले होते यावर आपण एक नजर टाकूया. शिवसेनेचे माजी आमदार राजेंद्र राऊत गटाचे अमोल चव्हाण, राजेश्री शिंदे, राहुल कांबळे, विद्या पवार, शबाना तांबोळी, रोहित लाकाळ, सतीश जाधव, पाचू उघडे, ध्रुपदा चव्हाण, रजिया बागवान, महेश जगताप, भगीरथी त्रिंबके, संतोष बारंगुळे, शेहनाज मुल्ला, कय्यूम पटेल, शोभा मोरे, शरद फुरडे, मनीषा पोफळे, मदन गव्हाणे, सोनल होनमाने, विजय चव्हाण, अमोल वायकुळे, पुष्पा वाघमारे, नागेश दुधाळ, योजना पवार, आशा लोंढे, दीपक राऊत, कुसुम सुर्वे, कृष्णराज बारबोले हे या निवडणुकीत विजयी झाले होते. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दिलीप सोपल गटाचे पृथ्वीराज राजपूत, कल्पना गायकवाड, ज्योतिर्लिंग कुंभार, संगीता लांडे, वर्षा रसाळ, त्रिंबक वाणी, सुनीता माने, शीतल वाघमारे, नागेश अक्कलकोटे, राजश्री माळगे आणि विलास रेणके हे विजयी झाले होते. चाळीस नगरसेवकांच्या जागेपैकी माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या गटाने एकोणतीस जागा पटकावत barshi पालिकेवर निर्विवाद वर्चस्व निर्माण केलं होतं. आमदार सोपल गटाला केवळ अकरा जागावर समाधान मानावं लागलं होतं. या निवडणुकीत पालिका राजकारणातील अनेक दिग्गजांना पराभवाचा धक्का पचवावा लागला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपनगराध्यक्ष नवनाथ चांदणे, माजी नगराध्यक्ष दगडूनाना मान माजी नगराध्यक्ष दगडूनाना मांगडे यांचे पुतणे सचिन मांगडे, नगराध्यक्षा मंगला शेळवणे यांचे पुत्र सुजित शेळवणे, माजी उपनगराध्यक्ष आबा पवार यांच्या पत्नी मीना पवार यांना या निवडणुकीत पराभव पत्करावा लागला होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.